माध्यमातून महाराष्ट्र शासनाला मला एकच विनंती करायची आहे की आतापर्यंत आम्ही फक्त विनंती करत आलो, आता आम्हाला आमचा संयम सुटू देऊ नका. मराठा बांधवांना जो तुम्ही हैद्राबाद गॅझेट लागू करण्याचा जो निर्णय घेतला आणि त्यांना जी आर दिलाय, आम्हाला सुद्धा एवढीच विनंती आहे की आमच्या बंजारा बांधवांना सुद्धा हैद्राबाद गॅझेट लागू करावं आणि बंजारा समाजाचा एस टी आरक्षणाचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवावा, एवढीच आमची विनंती आहे. आणि ही विनंती फक्त सतरा तारखेपर्यंत राहील. सतरा तारखेपर्यंत जर महाराष्ट्र शासनानं आमच्या मागणीची दखल घेऊन आमच्या मागणीबद्दल काही भूमिका घेतली नाही तर सतरा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील एकाही पालकमंत्र्याला आम्ही झेंडावंदन करू देणार नाही. कारण मराठवाड्यामध्ये मुक्ती संग्राम दिन आहे आणि मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी सतरा सप्टेंबरला प्रत्येक पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी झेंडावंदन करणार आहेत आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करणार आहेत. मराठवाडा मुक्त झाला आणि या बंजारा समाजाचा सर्व सत्यानाश झालेला आहे. त्यामुळं विनंती एवढीच आहे महाराष्ट्र शासनाला की सतरा सप्टेंबरच्या आत बंजारा समाजाच्या हैद्राबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय त्यांनी तात्काळ घ्यावा आणि आम्हाला जी आर द्यावा.
मग आता सतरा सप्टेंबरचा ध्वजारोहण होणार नाही का सिद्धार्थ गार्डनमधलं?
नाही, प्रशासनावर डिपेंड आहे ते, आमच्यावर डिपेंड नाही आहे.
हां
प्रशासनानं जर बंजारा समाजाचा जी आर काढून जर आम्हाला जी आर दिला तर धन्यवाद आम्ही मानू आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही सहभागी होऊ.
हां हां
परंतु जर त्यांनी सतरा तारखेच्या अगोदर जर ही मागणी आमची मान्य नाही केली तर सतरा सप्टेंबरला मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यापैकी एकाही जिल्ह्यामध्ये झेंडा होणार वंदन होणार नाही, हे तुम्हाला निश्चित सांगतो.
हां हां ठीक.